पळत जात होता त्यावेळेला या बिबट्याला डाट मारण्यात आला. मात्र हा बिबट्या पाठीमागे झाडाझुडपांमध्ये गेलेला होता. मात्र तिथे डाट बसल्यामुळे हा बिबट्या बेशुद्ध पडला आणि त्यानंतर आपण पाहूयात Girish Mahajan काय बोलतायत.
दोन लोकांवर अटॅक केलेला आहे, ते सुद्धा जखमी झाले. तो 7-8 लोक या ठिकाणी कर्मचारी ते सिव्हिलियन हे या ठिकाणी जखमी झालेले आहेत. अतिशय चिडलेला तो होता, गर्दी त्यातून तो फार चिडलेला होता आणि म्हणून त्याला पकडताना खूप कसरत करावी लागली. पण नेमका जाळीतून पडताना त्याला जे इंजेक्शन दिलं गेलं किंवा बंदुकीने ते मारलं गेलं ते बरोबर अचूक लागलं आणि त्यातून तो लगेच 5 मिनिटांमध्ये बेशुद्ध पडला. आम्हाला तो पडलेला दिसला गवतामध्ये, त्याला उचलून आता आम्ही रेस्क्यू सेंटरला घेऊन जातो.
भाऊ, आपण स्वतः समोर उभे होता, ज्या वेळेला त्या जाळीतनं बिबट्या समोर आला त्यावेळेला तुमची भावना काय होती? अगदी तुमच्या समोर अचानक तो आला होता.
मला काहीच वाटत नाही त्या बाबतीमध्ये, माझी कुठलीच भावना नसते, मी फार कुठल्या गोष्टीची चिंता करत नाही. फक्त मला वाईट याचंच वाटलं की त्या ठिकाणी तो निसटला कसा, म्हणजे आम्ही सगळे 7-8 10 जण असताना तो त्या ठिकाणी निसटला, पण तो अगदी छोट्याशा अंतर म्हणजे जाळीला आणि भिंतीच्या मध्ये 5-6 इंचाचं अंतर असेल त्यातून तो जोरात निघाला आणि ते जाळी बाजूला करून तो निघून गेला. याचंच मला वाईट वाटतं, अन्यथा त्याला त्या ठिकाणीच आम्ही पकडला असता. पण तो पळत असताना त्याला आमच्या शूटरनी ते इंजेक्शन दिलं, शूट केलं आणि त्यामुळे ते इंजेक्शन त्याला अचूक लागलं आणि 7-8 मिनिटांमध्येच तो आम्हाला पुढे गवतामध्ये पडलेला. 7-8 लोक आम्ही शोधत होतो त्यावेळेला तो दिसला.
या सगळ्या यंत्रणांच्या अगोदर आपण पोहोचलात आणि त्याला पकडण्याचा प्रयत्न आपल्या स्वतःच्या माध्यमातून झाला. अशा पद्धतीनं सगळ्या यंत्रणांनी सतर्क राहावं अशा सूचना असतील का आपल्या?
निश्चित आता कोणी म्हणतंय 2 आहे तिथे पिल्लं त्या ठिकाणी 2 बिबटे आहेत, कोणी म्हणतंय 1 आहे. अजून थोडी शोधाशोध आम्ही या ठिकाणी करू, पण आता एकाला तरी आपण जेरबंद केलेला आहे, दुसरा अजून कुठे? आधी लोक सांगत होते, तुम्ही दाखवलं होतं की 2 बिबटे आहेत या ठिकाणी, पण सध्या तर आपल्याला एकच हा आढळलेला आहे, सापडलेला आहे.
वनरक्षकांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून.
निश्चित आमचे वनरक्षक आमची टीम त्या ठिकाणी जखमी झालेली आहे. जाळी लावली असताना बघितलं असेल, मी त्या ठिकाणीच होतो, पण त्यांनी एकावर अटॅक केला, जाळीतून सुद्धा त्यांनी त्याला जोरात पंजा मारला, त्याच्या तोंडाला सगळं ओढलं गेलेलं आहे, स्किन निघालेली आहे. बाकी काही लोक आहेत त्याच्यापूर्वी 5-7 जण कर्मचारी आहेत, सिव्हिलियन आहेत, ते सुद्धा जखमी झालेले आहेत. मी त्यांना थोड्या वेळात हॉस्पिटलला बघायला जातो.
हे जे जखमी झाले त्यांना सरकारकडनं काही मदत वगैरे काय?
नाही आता ते किती गंभीर आहेत, कशा स्वरूपाची जखम आहे ते बघून आम्ही निश्चित नियमानुसार त्यांना मदत करू.
भाऊ, आपण आपत्ती व्यवस्थापन खातं देखील आपल्याकडे आहे. नाशिकमध्ये पिंजऱ्यांची संख्या वाढवणं असेल किंवा या कर्मचाऱ्यांची
कॅबिनेटमध्ये परवा चर्चा झाली, वनमंत्री गणेशजी नाईक सांगत होते, मी त्यावेळेला मुख्यमंत्री मोदींना विनंती केली की हा थोडासा बिबट्यांचा जो भाग आहे हा आपत्तीमध्ये येतोय, तर तो माझ्याकडे थोडा सोपवा, म्हणजे मग मलाही त्यामध्ये काय करता येईल, अधिक मदत करता येईल, त्या संदर्भामध्ये आम्ही निश्चित विचार करू. आणि हे सगळे जे बिबटे आहेत ते सध्या सगळे म्हणजे अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी हे आता अगदी मोकळे फिरतायत, कॉलन्यांमध्ये कुत्रे उचलून घेऊन जात आहेत, लहान मुलं अटॅक करतायत. मला वाटतं तात्काळ यांचा काहीतरी बंदोबस्त करावा लागेल. कॅबिनेटमध्ये या संदर्भामध्ये अतिशय सविस्तर चर्चा झाली, पण येणाऱ्या पुढच्या काळामध्ये खरं म्हणजे याची संख्या कशी थांबेल, कारण एक मादी एका वर्षामध्ये 2 वेळा ती जन्म देते आणि एका वेळेला 4-4 पिल्लांना जन्म देते, म्हणजे एका वर्षामध्ये जर 8-8 पिल्लं वाढली तर यांची संख्या कशी होईल त्याचा विचार आपण करू शकतो. पण ते कसं थांबवता येईल, त्यांना पकडून जेरबंद करून सुरक्षित स्थळी कसं पाठवता येईल, अशा पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी विचार केलेला आहे आणि नजीकच्या काळामध्ये या संदर्भात निश्चित याच्यावर कारवाई होईल.
भाऊ, आपण म्हणतात की हे माझ्याकडे दिलं तर मी काही सोल्युशन करतो. आपल्याला सोल्युशन काय वाटतंय प्राथमिक दर्शनी?
नाही, मला वाटतं मॅनपॉवर वाढवावी लागेल, पिंजरे वाढवावे लागतील, हे त्या सर्व करावं लागणार आहे. आणि अनेक ठिकाणी तर जंगलतोड होत चाललेली आहे, त्यांना जंगलामध्ये आता काही खायला मिळत नाही आणि म्हणून मग ते कुत्र्यांच्या शोधामध्ये येतात. काही ठिकाणी काही बिबटे मॅन इटर झालेले आहेत, ते लहान मुलांना उचलून घेत आहेत, जनावरांना धरतायत रस्त्यावर येऊन. म्हणून मला वाटतं ही बाब अतिशय गंभीर आहे. दहशत यामुळे सगळे या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि म्हणून याचा बंदोबस्त लवकर करावा लागेल आणि आम्ही तो निश्चित करण्याचा प्रयत्न करू.
भाऊ, आपण सुरुवातीपासून या रेस्क्यू टीम बरोबर होतात, मदतही केली आपण, लोकांना आवाहन केलं, काय त्रुटी जाणवल्या रेस्क्यू करत असताना?
स्वतः तुम्ही
नागरिकांच्या काही चुका आहेत का? काय
नाही, नागरिकांनी खरं म्हणजे अशा वेळेला थोडा संयम ठेवला पाहिजे. एवढ्या हजारोच्या संख्येमध्ये सगळे लोक आमच्या टीमच्या मागे पळतायत, ते बघायला पळतायत आणि त्यामुळे मग तो बिबट्या जो अधिक चिडतोय, तो फारच चिडलेला होता हा बिबट्या तर, त्यामुळे मग तो पकडायला सुद्धा थोडी समस्या निर्माण होते, त्याच्यामध्ये पण समस्या निर्माण होते, सहजपणे ते पकडता येत नाही. ही वस्तुस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी नागरिकांना आवाहन करेल की अशा परिस्थितीमध्ये फार आवाज न करता, फार गोंधळ न करता आपण जे आमचे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांना काम करू द्यावं.
भाऊ, याच्यामध्ये वनमंत्री मध्यंतरी असं म्हणाले होते,
नसबंदीचा प्रस्ताव शासनाने केंद्र सरकारला पाठवला आहे.
त्याच्यावर तोही एक उपाय आहे, परवानगी आम्ही घेणार आहोत. कारण इतक्या स्पीडने आणि इतक्या वेगाने जर यांचं प्रजनन वाढत गेलं, यांचे सगळे बिबटे वाढत गेले, एका वर्षात एक मादी जर त्या ठिकाणी 8-8 पिल्लांना जन्म देईल तर मला वाटते संख्या खूप वाढणार आहे पुढच्या काळामध्ये. आणि म्हणून मला वाटतं त्याच्यावर काहीतरी उपाय आपल्याला निश्चित करावा लागेल. आणि सुरक्षित स्थळी, राखीव फॉरेस्ट आहे किंवा गुजरातमध्ये अंबानीजींचं ते वनतारा आहे, अशा सुरक्षित ठिकाणी त्यांना आपल्याला पाठवलं तर ते अधिक सोयीचं होईल. त्या संदर्भामध्ये आम्ही परवाच कॅबिनेटमध्ये खूप सविस्तर चर्चा केली आणि लवकरच निर्णय या बाबतीमध्ये होईल.
भाऊ, वनमंत्र्यांनी असंच मत व्यक्त केलं होतं.
गिरीश भाऊ, तुमचं सर्वप्रथम अभिनंदन. तुम्ही कर्तव्यदक्ष मंत्री म्हणून इथपर्यंत पोहोचलात आणि तुमचे सर्व कर्मचारी देखील पोहोचले.
एक मिनिट अंधळे साहेब, वनमंत्र्यांनी असं मत व्यक्त केलं होतं.
तुम्ही स्वतः धाडस दाखवून त्या भिंतीवर उभे राहिलात आणि कर्मचाऱ्यांना तुम्ही मार्ग दाखवतात पुढे गेला म्हणून, काय सांगाल याच्याबद्दल?
मी काय सांगायचं तरी माझं कामच आहे. मी सांगलीला एक क्रोकोडाईल पार्क होता, त्यातून मी 2 किलोमीटर पोहत गेलो होतो, पाण्यातून पूर आला होता त्यावेळेला, आपण बघितलं असेल. लँडस्लायडिंग झालं त्यावेळेला 8-9 किलोमीटर मी रात्री एकटा 2 वाजता मी वरती चढून गेलो, कोणीच नव्हतं सोबत, मी एकटा. मला या विषयाचं काही फारसं वाटत नाही. मी कुठेही काही असलं तर धाडस करण्याचा माझा स्वभाव आहे.
कर्मचाऱ्यांबद्दल काय सांगाल? 2 कर्मचारी जखमी झाले या ठिकाणी.
कर्मचाऱ्यांनी यांचं चांगलं धाडस त्या ठिकाणी दाखवलं. म्हणजे बिचारे जखमी झालेत, काही गंभीर जखमी पण आहेत, पण त्यांनी कुठे ते मागे हटले नाहीत आणि शेवटी हा बिबट्याचा जेरबंद झालेला आहे. पण यापुढे अशी घटना घडू नये यासाठी काय करता येईल याचा निश्चित शासन विचार करत आहे.
आपण वनमंत्र्यांशी काही बोललात?
मध्यंतरी वनमंत्री.